नमस्कार मित्रांनो, मी सार्थक देसाई कोकण प्रॉपर्टीच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत करतो. कोकणात नदीला लागून प्रॉपर्टी आज आपण रत्नागिरीत बघायला आलो आहे. बाराही महिने पाणी असणारी नदी आणि कोकणात वाडी वस्तीला लागून ही आजची हापूस आंबा बाग प्रॉपर्टी आपल्याला मिळत आहे. चला तर मित्रांनो, प्रॉपर्टी बघूया. मित्रांनो, आता आपण समोर प्रॉपर्टी बघत आहोत ती संपूर्ण माती भागाची जागा आहे. ही जागा 36 गुंठे आणि या प्रॉपर्टीला डांबरी रस्ता लागून आहे. तसंच ही जागा तालुका जिल्हा रत्नागिरीत असून प्रॉपर्टी गुड लोकेशनला आहे. या जागेला मालकांनी दगडी चिऱ्याचे कायदेशीररित्या डिमार्केशन वॉल कंपाऊंड केलेले आहे. मित्रांनो, आता आपण ही जागा ड्रोनच्या माध्यमातून कशी आहे किंवा प्रॉपर्टीच्या जवळ वाडी वस्ती किती अंतरावर आहे ते आपण या व्हिडिओ माध्यमातून आपण बघून घेऊया. चला तर मित्रांनो, व्हिडिओ पाहूया. मित्रांनो, जागा आपण बघितली. ही जागा थोडी उतार स्वरूपाची असून यात मालकांनी हापूस आंब्याची झाडं लावलेली आहेत. याची संख्या 40 मोठाली उत्पन्न देणारी झाडे आहेत आणि यात आपल्याला मोठाली पाण्याची विहीरसुद्धा यात मिळत आहे. लाईटीची सोय म्हटल्यास या प्रॉपर्टीच्या बाजूलाच लाईट सोय आहे. ही प्रॉपर्टी मित्रांनो मुंबई गोवा हायवेपासून अवघ्या 1 किलोमीटर अंतरावर आहे आणि यात रत्नागिरी शहर 20 मिनिटाच्या अंतरावर आपल्याला मिळत आहे. तसंच या जागेचे टायटल ऑफ क्लिअर आहे आणि ही जागा वर्ग 1ची असून ॲग्रिकल्चर लँडमध्ये आपल्याला प्रॉपर्टी मिळते. तर मित्रांनो, कोकणात चांगल्या ठिकाणी आणि कोकणी वाडी वस्तीच्या ठिकाणी ही आजची 36 गुंठ्याची प्रॉपर्टी विक्रीकरिता आहे. तर मित्रांनो, आपल्याला जर ही प्रॉपर्टी आवडली असेल किंवा आपण जर घेण्यासाठी इच्छुक असाल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर मेसेज किंवा संपर्क करा. तर मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.